मी रोहिणी भोईर zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण तांदळाच्या पिठाची chakli बनवतोय. एकदम खुसखुशीत कुरकुरीत chakli बनवतोय आपण. तर आता काय ते साहित्य बघूया. दिवाळीनिमित्त ही chakli बनते आपली.
इथे आपण ना मेजरमेंटच्या कपच्या मापाने, या मेजरमेंट कपच्या मापाने अर्धी वाटी आपण चणे घेतलेत. डाळे असतील चण्याचे तरी चालतील. इथे माझ्याकडे अख्खे चणे होते तर ते घेतले. आता ते दुकानात आणले तर नरम पडलेले असतात ते, तर आपण थोडे गरम करून घ्यायचे, म्हणजे ते थोडे कडक होतील, म्हणजे काय बोलतात त्याला, कुरकुरीत होतील.
कुरकुरीत होती बघ.
आपल्याला त्याची ते दळायचे मिक्सरमध्ये आणि पीठ बनवायचंय त्याचं. तर आता पहिले आपण ना ते गरम करून घेऊया फक्त. तर आपण अर्धी वाटी घेतलंय मेजरमेंटच्या कपानी. डाळे असतील ना तुमच्याकडे तरी चालतील.
म्हणजे आपल्या इथे
एक थोडं 2-3 मिनिटं आपण ना गरम करून घेतले. मी जरासं खाऊन बघितलं, तोडून बघायचं, खाऊन बघायचं. खुसखुशीत असं झालंय ना, म्हणजे भाजला गेलाय. कलर नाही बदली झाला पाहिजे, हलकसं भाजून घ्यायचं. आता मी हे काढून घेते परातीमध्ये. आता आपण ना हे ताटामध्ये काढून घेतले चणे आणि आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया, म्हणजे मिक्सरमध्ये दळून घेऊया. आता आपण जे चणे भाजून घेतलेले ते आपण मिक्सरमध्ये वाटून घेतले, ते आपण ना आता या चाळणीतनं चाळवून घेऊया पीठ. आता आपण चणे जे वाटले म्हणजे भाजलेले ते वाटून घेतले आणि पीठ आपण ते चाळवून घेतलं. आता ना आपण 2 वाट्या तांदळाचं पीठ घेणार आहे, ते पण चाळवून घ्यायचंय आपल्याला. आता आपण मसाले काय काय घेतलेत ते बघूया. इथे आपण ना 2 टीस्पून तीळ घेतलेत, 1 टीस्पून आपण ओवा घेतलाय, अर्धा टीस्पून आपण हळद घेतले, 2 टीस्पून लाल मिरची पावडर घेतले, इथे अर्धा टीस्पून आपण हिंग घेतलाय, 1 टीस्पून धणे पावडर, 1 टीस्पून जिरा पावडर घेतले आणि 1 टीस्पून आपण मीठ घेतले.
तर हे सगळे मसाले जे सुके ड्राय मसाले आपण जे घेतलेत ते आपण या पिठात टाकून घेऊया. तर आता आपण ना या पिठात ते मसाले जे आहेत ते टाकून घेऊया. चांगले मिक्स करून घेऊया मसाले. असे गड्ड्या झाल्या असेल ते तोडून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया आपण. गड्ड्या असतील ना मसाल्याच्या अशा तोडून घ्यायच्या. आता आपण ना तेल जे आहे पाव वाटी ते गरम करूया. ज्या माप म्हणजे ज्या मेजरमेंट कपने आपण हे पीठ मापून घेतलंय त्याच्यातच तेल घ्यायचंय आपल्याला, म्हणजे त्यानेच मापून घ्यायचंय पाव वाटी. आता मेजरमेंट कपच्या मापाने सेम मेजरमेंट कप घेतलाय, पाव वाटी आपण तेल घेतलंय. कडकडीत गरम करून घेऊया हे तेल आपण, पाव वाटी तेल. आता आपण ना कडकडीत गरम तेल आहे ते टाकून घेऊया आणि मिक्स करायचं आपल्याला. हाताने नाही करायचं आपल्याला, पळी वगैरे घेऊन किंवा चमच्याने करायचंय मिक्स. आणि असे गट्टे आपण तोडून घ्यायचे त्याच्या पिठाच्या. ज्या भांड्यामध्ये तेल गरम केलेलं त्याच भांड्यामध्ये 2 कप पाणी गरम करून घेतलं आणि मळण्यासाठी आपण ते पाणी यूज करणार आहोत. असे तोडून घ्यायचे आपल्याला. आता थंड झालंय तर आता मिक्स करून घेऊया हाताने. गरम तेल आपण पिठाला सगळीकडे चोळून घ्यायचे. हे बघा, हे असं झालं पाहिजे बाइंडिंग, म्हणजे तेल बरोबर पडलंय आपलं. आता आपण ना या पिठामध्ये जे मसाल्याच्या गुठळ्या होत्या ते तोडून घेतल्यात आणि पाणी पण आपलं एकदम कडकडीत छान गरम झालेलं आहे. तर आता पाणी थोडं थोडं टाकून आहे ना पीठ मळून घेऊया आपण. गरम आहे ना एकदम पाणी, तर आपण पळीने मिक्स करून घेऊया.
10 मिनिटासाठी आपण पीठ झाकून ठेवूया. आता पिठामधला एक छोटा गोळा घेऊन छानपैकी हाताला गरम पाणी लावून गोळा मळून घ्यायचा आहे. छान मळल्यावरती वरून तेल लावून साच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. साच्यात टाकताना पहिले आपण साच्याला सुद्धा तेल लावलेलं आहे. आता छान साचा गोल गोल वळवून आपण चकल्या मीडियम साईजच्या पाडून घेणार आहोत, म्हणजे त्या उचलायलाही आपल्याला सोप्या जातील. अशा प्रकारे मी इथे एका वेळेस 5 ते 6 चकल्या करून घेतल्या. अशा प्रकारे जर तुमची chakli जर तुटत असेल तर परत एकदा पाण्याचा हात लावून गोळा मळून घ्यायचा. तेल कडकडीत गरम करून एका वेळेस 4 ते 5 चकल्या आपण सोडून घ्यायच्यात. chakli तेलात टाकल्यावर फास्ट गॅसवर 2 मिनिटं न हलवता आपल्याला तळून घ्यायचे. अशा प्रकारे मी सर्व चकल्या तळून घेतल्या. तर बघा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. मस्त काटेदार अशा खुसखुशीत आपल्या चकल्या तयार झाल्यात. बघा.
बोल. या बघा, आता आपल्या चकल्या तयार झाल्यात. तर आपण किती खुसखुशीत झाल्यात बघा. आता आपण तोडून बघूया जरा. हे बघा, दिसते का?
बघा किती खुसखुशीत झालेत, मस्त. खाऊन पण दाखवते कसे झाले.